नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट आले की सर्वात अगोदर आपल्या चॅनलला दाखवत असतो. त्याचप्रमाणे आणखी एक या महत्त्वाच्या जिल्ह्याची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली. प्रत्येक कॅटेगरीनुसार कशा प्रकारे कट ऑफ गेले ते देखील पाहणार आहोत. तर पाहू शकता ही संपूर्ण जी यादी आहे S R P F बल गट क्रमांक दोन पुणेची यादी आहे. हे पाहू शकता दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे ही आत्ता प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये तात्पुरती निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार कशा प्रकारे तुमचं कट ऑफ लागले ते देखील आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता यामध्ये जी पहिली जी जनरल कॅटेगरी आहे यामध्ये तुमचं जे कट ऑफ गेलेलं आहे मित्रांनो एकशे एक्क्याण्णव मार्कांचं तुमचं टॉपर म्हणू शकता. तर एकशे एक्क्याण्णव मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे जनरल कॅटेगरीसाठी. यामध्ये पाहू शकता खाली एकशे अठ्ठ्याऐंशी मार्कांचं देखील सिलेक्शन झालं आहे, एकशे सत्त्याऐंशी मार्कांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर एकशे शहाऐंशी मार्कांचं देखील सिलेक्शन झालेलं आहे आणि एकशे चौऱ्याऐंशी मार्कावर देखील सिलेक्शन झालेलं आहे जनरल कॅटेगरीमध्ये. तर जनरल कॅटेगरीमध्ये एकूण एकशे ब्याऐंशी मार्कांपर्यंत देखील तुमचं सिलेक्शन झालेलं आहे जनरल कॅटेगरीमध्ये. जनरल कॅटेगरीमध्ये जे स्पोर्ट कोट्याचे उमेदवार आहेत त्यांचं जे कट ऑफ लागलेलं आहे एकूण एकशे ऐंशी गुणांचं कट ऑफ लागलं आहे स्पोर्टमॅन कोटेसाठी. त्यानंतर पाहू शकता जनरल कॅटेगरीमध्ये प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत त्यांच्यासाठी एकशे एक्क्याऐंशी मार्कांचं कट ऑफ लागलं आहे प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी. त्यानंतर जे भूकंपग्रस्त आहेत म्हणजे अर्थक्वेक अफेक्टेड एरियामध्ये येतात ते यांचं कट ऑफ जे लागलेलं आहे एकशे सत्याहत्तर मार्कांचं कट ऑफ लागलं आहे प्रोजेक्ट अर्थक्वेक अफेक्टेड एरियासाठी. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन जे जनरल कॅटेगरीमध्ये एक्स सर्व्हिसमॅन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एकशे त्र्याहत्तर गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे आणि एकूण एकशे एकोणसाठ एकशे एकोणसाठ मार्कांचं देखील एक्स सर्व्हिसमॅन उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे जे कट ऑफ जे लागलं एकशे एकोणसाठ मार्कांचं तुमचं कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर पोलीस पाल्य जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एकशे चौसष्ट मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे. एकशे चौसष्ट मार्कापर्यंत तुमचं सिलेक्शन झालेलं आहे जे पोलीस पाल्य जनरलसाठी आहेत. त्यानंतर होमगार्डसाठी पाहू शकता जे होमगार्ड उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ते पाहू शकता एकूण एकशे एकोणऐंशी मार्कांचं देखील सिलेक्शन झालेले आहे जे होमगार्ड जनरल कॅटेगरीमध्ये आलेले आहेत. त्यानंतर पाहू शकता जो पुढची जे रिझर्वेशन आहे मित्रांनो, त्यानंतर पाहू शकता तुमचं जनरलसाठी वेटिंग लिस्ट ठेवण्यात आले. ही वेटिंग लिस्ट देखील तुम्हाला पाहायची आहे. तर त्यानंतर तुमचं जे वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो एकशे एक्क्याऐंशी मार्कांचं वेटिंग लिस्ट आहे आणि मिनिमम जे तुमच्या वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलेलं आहे एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे सत्याहत्तर मार्कापर्यंत वेटिंग लिस्ट तुमचं जनरलमध्ये ठेवण्यात आलं आहे. स्पोर्टमध्ये एकशे एकोणसत्तर मार्कापर्यंत देखील तुमचं वेटिंग लिस्ट ठेवण्यात आलेलं आहे. आणि होमगार्डसाठी जे वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो एकशे त्र्याहत्तर मार्कांचं होमगार्डसाठी वेटिंग लिस्ट आहे. त्यानंतर जी पुढची जी कॅटेगरी आहे पाहू शकता एस सी कॅटेगरी. तर एस सी कॅटेगरीचं एकूण मेरिट किती लागलं एकशे एक्क्याऐंशी गुणांचं एस सी कॅटेगरीसाठी कट ऑफ लागलेलं आहे. आणि मिनिमम जे कट ऑफ आहे मित्रांनो एस सी कॅटेगरीमध्ये एकशे चौऱ्याहत्तर मार्कांचं आहे. एकशे चौऱ्याहत्तर मार्कांचं कट ऑफ लागले एस सी कॅटेगरीमध्ये. आणि जे स्पोर्ट कोट्यामध्ये एस सी कॅटेगरीहून जे उमेदवार येतात त्यांचं मिनिमम कट ऑफ आहे एकशे चोपन्न गुणावर देखील सिलेक्शन झालेलं आहे.
जे प्रोजेक्ट अफेक्टेड एरियामध्ये येतात त्यांचं एकशे सत्तेचाळीस मार्कावर देखील सिलेक्शन झालेलं आहे. आणि जे अर्थक्वेक अफेक्टेड म्हणजे भूकंपग्रस्त उमेदवार आहेत त्यांचं एकशे बावन्न मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे एस सी कॅटेगरीमध्ये. आणि जे एक्स सर्व्हिसमॅन एस सी कॅटेगरीमध्ये येतात त्यांचं एकशे एकोणतीस मार्कावर देखील सिलेक्शन झालेलं आहे आणि हायेस्ट एकशे चाळीस मार्क आहेत. त्यानंतर पाहू शकता जे पोलीस पाल्य आहेत एस एस सी कॅटेगरीमध्ये एकशे शेहेचाळीस मार्कांचं सिलेक्शन झालं आहे आणि होमगार्डसाठी एस सी कॅटेगरीमध्ये एकशे अडुसष्ट मार्कांचं कट ऑफ लागलं आहे. त्यानंतर तुमची एस सी कॅटेगरीची आहे ती वेटिंग लिस्ट देखील ठेवण्यात आलेली आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार वेटिंग लिस्ट ठेवण्यात आली आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे मित्रांनो एस टी कॅटेगरी, तर एस टी कॅटेगरीचं जे कट ऑफ लागलेलं आहे एकशे एकोणऐंशी हायेस्ट आहे आणि मिनिमम एकशे बासष्ट मार्कावर देखील तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. जे स्पोर्ट कोट्यामध्ये उमेदवार येतात एस टी कॅटेगरीमधून त्यांचं एकशे अठ्ठावीस मार्कांचं एकशे अडतीस मार्कांचं कट ऑफ लागलं आहे आणि जे होमगार्डसाठी आहेत त्यांच्यासाठी एकशे छप्पन गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे एस टी कॅटेगरीमध्ये. त्यानंतर पाहू शकता यानंतर एस टीसाठी तुमची वेटिंग लिस्ट देखील ठेवण्यात आली आहे. ही संपूर्ण लिस्ट पाहायची मित्रांनो, ही लिस्ट आपल्या टेलिग्रामला देखील मिळणार आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे व्ही जे ए कॅटेगरी पाहू शकता, यामध्ये तुमचं जे कट ऑफ लागलं आहे एकशे ऐंशी मार्क हायेस्ट आहे आणि मिनिमम एकशे एकोणऐंशी मार्काचं देखील तुमचं कट ऑफ लागलेलं आहे व्ही जे ए कॅटेगरीसाठी. आणि जे स्पोर्ट कोट्यामधून उमेदवार आहेत त्यांचे एकशे बहात्तर मार्कांचं कट ऑफ लागलं आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे अडतीस मार्कांचं कट ऑफ लागलं आहे व्ही जे ए कॅटेगरीसाठी आणि होमगार्डसाठी एकशे अठ्ठ्याहत्तर गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट देखील याची आहे. त्यानंतर एन टी बी कॅटेगरीसाठी पाहू शकता एकूण एन टी बी कॅटेगरीसाठी कट ऑफ लागला आहे एकशे एक्क्याऐंशी गुणांचं लागलेलं आहे आणि एकशे एकोणऐंशीचं मिनिमम आहे तुमचं cut off N T B कॅटेगरीसाठी. आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी एन टी बी कॅटेगरीमधून एकशे अडतीस मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे. एकदम सोप्या भाषेमध्ये सांगत आहोत मित्रांनो, जर आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. त्यानंतर पाहू शकता एन टी बी कॅटेगरीमध्ये जे एक्स सर्व्हिसमॅन उमेदवार आहेत त्यांचं एकशे तीस मार्कावर देखील सिलेक्शन झालेलं आहे आणि मिनिमम जे कट ऑफ आहे मित्रांनो एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे एक्क्याऐंशी मार्कांचं कट ऑफ आहे. फोर आणि एन टी सी कॅटेगरीमध्ये पाहू शकता एकशे एकाहत्तर मार्कांचं कट ऑफ लागलं आहे. स्पोर्ट कोट्यामध्ये प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी एकशे एक्क्याऐंशी गुणांचं कट ऑफ लागलं आहे एन टी सी कॅटेगरीसाठी. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे अठ्ठावन्न मार्कांचं एकशे छप्पन मार्कावर देखील सिलेक्शन झालेलं आहे आणि होमगार्डसाठी एकूण एकशे शहात्तर गुणावर देखील तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर एन टी सीची वेटिंग लिस्ट ठेवण्यात आली आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे एन टी डी कॅटेगरी पाहू शकता, यामध्ये एकशे ब्याऐंशी मार्कांचं कट ऑफ लागले एन टी डी कॅटेगरीसाठी आणि मिनिमम तुमचं एकशे एक्क्याऐंशी गुणावर देखील सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पाहू शकता जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत एन टी डी कॅटेगरीमध्ये एकशे एकोणसाठ मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे एन टी डी कॅटेगरीसाठी. त्यानंतर त्यांच्यासाठी वेटिंग लिस्ट देखील ठेवण्यात आलं आहे. एकशे एकोणऐंशीची मिनिमम वेटिंग लिस्ट आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी मिनिमम एकशे छप्पन मार्कावर देखील तुमची वेटिंग लिस्ट ठेवण्यात आली आहे. एस बी सी कॅटेगरीसाठी पाहू शकता एकूण एकशे सत्याहत्तर मिनिमम तुमचं कट ऑफ लागलेलं आहे एस बी सी कॅटेगरीसाठी.
एस बी सी कॅटेगरीसाठी एकूण एकशे सत्तर मार्कांचं तुमचं मिनिमम कट ऑफ आहे, त्या देखील सिलेक्शन झालेलं आहे. तर एक्स सर्व्हिसमॅनसाठी पाहू शकता, एक्स सर्व्हिसमॅनसाठी इथं जागा नव्हती मित्रांनो. तर यानंतर ओ बी सी कॅटेगरीसाठी तुमची जी सिलेक्शन लिस्ट पाहू शकता, यामध्ये एकशे ब्याऐंशी मार्कावर देखील तुमचं ओ बी सी कॅटेगरीसाठी सिलेक्शन झालेलं आहे. आणि ओ बी सी कॅटेगरीमध्ये जे मिनिमम आहे एकशे एकोणऐंशी मार्कावर देखील तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर स्पोर्ट कोट्याचा उमेदवार एकशे अडुसष्ट मिनिमम तुमचं कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी तुमचं एकूण एकशे सत्याहत्तर मार्कावर देखील कट ऑफ लागलेला आहे. आणि जे अर्थक्वेक अफेक्टेड आहे त्यांच्यासाठी एकशे चौसष्ट मार्कांचं कट ऑफ लागले आणि एक्स सर्व्हिसमॅन उमेदवारासाठी एकूण एकशे पंचावन्न मिनिमम एकशे त्रेपन्न मार्कावर देखील तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी वेटिंग लिस्ट देखील तुमची ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, जी पुढची जी कॅटेगरी आहे S C B C category, एकशे ब्याऐंशी मार्कांचा हायेस्ट कट ऑफ आहे आणि मिनिमम तुमचं जे कट ऑफ लागलं आहे एकशे एकोणऐंशी मार्कांचं कट ऑफ लागलं आहे एस सी बी सी कॅटेगरीमध्ये. आणि स्पोर्ट कोट्यामध्ये एकशे त्र्याहत्तर मार्कावर देखील तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. अर्थक्वेकसाठी एकशे चौऱ्याहत्तर गुणांचं कट ऑफ लागलं आहे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे छप्पन मार्कांचं, पोलीस पाल्यासाठी एकशे एक्केचाळीस गुणांचं कट ऑफ लागलं आहे आणि होमगार्डसाठी एकूण एकशे शहात्तर गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या भाषेमध्ये आपण प्रत्येक कॅटेगरीनुसार कट ऑफ सांगितलेला आहे, त्याची वेटिंग लिस्ट देखील इथं पाहिलेली आहे मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि संपूर्ण लिस्ट पाहण्यासाठी खाली दिलेल्या टेलिग्रामच्या लिंकला क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण ही लिस्ट पाहता येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.